अय अय कुठं कुठे गेली ती?
कुठे गेली? गोट्यात तडपडती ना, गाईने लाटमीत मारली का मेली बिली का काय बघ ना जाऊन. सकाळी दारून शान काढून झाला नाही, गुरांचं खाया कापलं नाही, चहाचा आता खायचं टायमिंग होईल. काय करते अजून ती सकाळपासून?
मारायलाच पाहिजे तिकडे काय खाली ती. अय आली काय काळे?
मारायला नाही काही डोक्याला ताप नुसता. एक काम कोणतं सांगितलेलं कळत नाही, नुसतं हे का नाही लपटण्यागत करतय.
इथं मला एक तर जायचं उशीर झाला आणि ती तिकडे घोळघोळ करीत बसली. अय काळे
कोणचं काम करायचं म्हणलं की नुसतं चाप असतं, एका कामाला दहा वेळा हात लावत बसतं. काना काना काम करायचं, बाकीच्या सोना बघ शेजारी पाजारी.
येऊ दे त्याला.
हे असली सून करून आणि गायात घातली माझ्या, माझं वाटोळ झालं सगळं काय, आणि माझ्या लेकराचं बी वाटोळ झालं.
अय कुठे गेली ती?
ते मी अ, गुरांचं ते शेण
ते बरं एवढ्या वेळा
गुरांचं शेण म्हणजे हाण तिला चांगली.
एवढ्या वेळ लागतो का?
सकाळपासून चहा करायला सांगितलं, चहा करणार नाही.
एवढा वेळ लागतो तुला?
कधी चहा करणार आहे तू?
हा
कधी करणार आहे?
करते ना.
कधी करणार आहे?
एवढा वेळ
आता करणार आहे. काना भाग वाजवीन. चल पटकीने चहा करा ना.
पळ.
अरे तू तर कोण नाव बायको आहे का कोण आहे तुझी?
हा बायको आहे ती.
शेजारच्या सुना बघ, पहाटेपासून नुसता हात बंद नसतोय सुनांचा.
असू तिथे लग्न करून पस्तावा झालाय मला.
लग्न करून तुला सांगत होती मी असलं नको लातबार आपल्या घरात म्हणून,
एक तर भिकाऱ्यांनी काही दिलं नाही आणि वरून हिचा रुबाब ऐकून घ्यायचा. ते आवर पाटापाटा.
नाही तर काय भिकारीच्या पोटची.
हा.
हा हा नको करू,
पटकीने चहा आला पाहिजे.
आवर ते लवकर, टाइमपास नको करू बसून थोबड फोडून बघ.
मम्मीच्या लाडकी पोरगी तसलीच आणि लेकत असली आणि जन्माला पण तुम्ही घातलंय तसलंच.
ते पस्तावाला मला हे काढून
अरे एवढी मोठी पोरगी झाली, तिला का नीट झाडू मारायचा कळा नाही का नीट झाडायचं कळा नाही?
ए आवर, गप्पा नको मारू, उशीर होते जायला.
झाला का नाही चहा?
मम्मीची लाडकी ती एक पात्रात घुसणार तुझ्या.
नाही तर काही त्याला वळण नाही असलंच आहे का नाही ती हाकलून दे, आपण दुसरी बघू.
हा बघू.
नाही तर काय. आली का?
काय ग?
ये बाया बस.
हा, काय चाललं तुझं?
काय नाही बाया बसली ये काय आता. हा आता माझी सून काय आता लावली.
काय करते तुझी सून?
छान पाणी आण, बाहेर कोण आलंय बघ. अजिबात लक्ष तर नाही.
काय तुझी सून आहे आणि काय माझी सून आहे बाई, जी सगळं तिथं तिथं अगदी ओके.
हा ना मग माझी
मग काय तुझी सून आहे बाई, कोणतं काम पटकन होत नाही का काय नाही.
काय असलं गळ्यात घातलंय नाही तर काय. मला देते का चहा?
आणते तुम्हाला.
बाई काय चहा केलाय ग तुझ्या सुनाने, चव नाही त्या चहाला अजिबात. माझ्या घरी आ
अगं जाऊ नाही म्हणजे तू इकडे चहा कसला आणलाय? कसला चहा करून आणला?
हा
कसला चहा करून आणला? फेकून दे चहा ती. कसला चहा करून आणला तू? तू इथनं निघायचं चालतो इथं, इथं थांबायचं नाही.
हा जा तू थांबू नको इथं.
ती पोरगी कुठे?
अरे काय तमाशा करता तुम्ही रोज रोज घरात?
चौक आले धंदे निघ.
तुम्ही दोघींनी बाहेर निघायचं, दोघींनी बाहेर निघायचं, अजिबात थांबायचं नाही.
चल ए निघ
चला निघा, निघा दोघी पण.
निघ. चौक आले धंदे करते, चहा करता येत नाही काय नाही.
चहा करायची अक्कल नाही,
अरे काय तमाशा आहे तुमच्या घरात?
अहो राहू द्या,
खायची मला अक्कल नाही.
आ आमच्या घरी नाही, तुम्हाला येतं का कधी ऐकायला आमच्या घरी तमाशा?
तुमच्या बी घरी असं तमाशा चालू आहे का? आम्हाला ऐकायला येत नाही का? हा येतं मग ऐकायला, आम्हाला माहिती आहे.
शेजारीच राहत होतो आम्ही अरे काय तुम्ही काय सासू काय नवरा
दरवाजा लावून भांडा तुम्ही, दरवाजा लावून आम्हाला सांगा आता. आम्ही आमचं बघू.
काय नवरा काय सासू म्हणजे आम्ही काय जगा वेगळं करतोय काय?
काय अगं एवढा त्रास देतात का
हा.
हा त्रास देतात का म्हणजे तिला नीट चहा करायला ये नाही.
मग?
हा अगं तू माझ्या घरी आली, तू माझ्या घरी आली गोडभर चहा पण पिली नाही, पण दहा जागेवर जाऊन बायांना सांगशील काय बाया तिच्या सुनाने चहा केलता.
आमच्या घरी बघ ना, माझ्या माझी सून बघ ना. अगं मग तू माझ्या घरी येत नाही का? तू बघत नाही माझी सून कशी आहे, लेक कसा आहे? अगं काय
अ, अ, काकू राहू द्या, आम्हाला माहिती
सगळ्याचे सारखे नसतात, जाता तू निघ.
अगं काय बाई.
सगळं, राहू द्या, आम्हाला आमचं माहिती सगळं. मी एक एक काम करतो ना, तिच्या बापाला बोलून घेतो ना, तिला हाकलून देतो काय नको आपल्या इथे.
हा घे घे तिच्या बापाला बघून आणि नको आपण दुसरी बघू चांगली.
हा दुसरी मरू दे तिकडे गेली का ते.
नको रडू बाळा. करू
आता काय करायचं मम्मी?
करू काहीतरी बघू. तू रडू नको बरं बाळा, मी आहे ना, काळजी नाही करायची हा. नको रडू हा, बघू काहीतरी आपण. चल कुठेतरी जाऊ. रोड. बाबा
हा अगं काय झालं, काय झालं? हा? मा मा मानसी काय झालं रडायला दिदू? हा काय?
बाबा, सासूबाईंनी यांनी मला हाकलून दिला घरातून.
हा? अरे बापरे, काय काय झालं ते नेमकं?
बाबा, मी सगळे काम करते घरातले, सगळं करते बाबा, पण त्यांना वाटतं मी का मी कामच नाही करत. मला हाकलून दिलं, माझं खूप छळ करतात बाबा.
अरे बापरे,
मला नाही राहायचंय बाबा, खूप छळ करतात ते. तिला पण गाडीला पण ना लई हे करतात बाबा.
आपण
बाबा
ऐक ना, ऐक ना बाळा, सगळं व्यवस्थित होईना. आपण पहिलं त्यांच्याकडे जाऊ, बघू काय म्हणतात काय नाही. चल बरं, मी बघतो
बाबा ते तुम्हाला वाकड तिकडे बोलती ना.
बघतो ना मी आता. काय माझी पोरगी त्यांच्या ताब्यात आहे म्हणल्यावर मला तर काय गोष्टी ऐकून घ्यावंच लागत्या ना बाळा.
काय लावलं तुमचं भिकारी?
बाबा
हा? इथं बस बस. हा.
येईन बाई.
काय आहे आता इथं?
अहो आमच्या पोरीला पदरात घ्यावं.
तुमच्या पुरीला पदरात घेतली ना, हीच आमचं चुकलं. भिकाऱ्यांना तुमच्या आमच्या दारात यायची लायकी पण नाही.
अहो काय चुकलं असेल तर मोठ्या मनाने तिला माफ करा.
काय चुकलं? शेजार पाजारच्या बाया घरी येऊन माझी किंमत काढते ते. काय तुझी सून आणि काय आमची सून. हा शिकवलं का नाही काय तिला? तुम्हाला त्याच्याने होत नव्हतं शिकवणं तर ज्याला मला घालायचीच काय गरज नव्हती.
अहो अहो दोन एकर घातलं हो तिच्या लग्नासाठी.
दोन एकर उपकार नाही केला आमच्यावर, दोन एकर घातलेत
मग उपकार केला का? का केलाय आमच्या उपकार? दोन एकर घातली, ज्याला मला घातलंय म्हणल्यावर कड्याला न्यावं तर लागलच ना तुम्हाला.
अहो तेच म्हणलं समजून घ्या, गरीब आहे पोरगी माझी.
तसलं गिरवार माझ्या दारात करू नका. ती पोरगी हाकलून दिल ते, हे तर परत दारात आणायची काय गरज नव्हती तुमची. काय येतं तिला? शान काढायला लावलं तर निमा शान गाईच्या मागं ठेवतय, घास कापायला लावलं तर वरनं शेंड्यातनं कापतय. काय करायचं? स्वयंपाक करायला लावलं तर चपात्या कच्च्या आणि भाकरी करपून घालावतय.
अहो
हा आणि काय समजून घ्यायचं त्याला?
समजून घ्या येईन बाई, गरीब आहे लेकरू.
समजून घेणार नाही. गरीब गरीब आहे वय ती, गरीब लेकरू आहे का ती?
अहो प- प- फोन
अरे भिकाऱ्यांना तुमची लायकी आहे का फोन तरी वापरायची? आणि तुम्हाला मोबाईल मिळायचा नाही तर.
अ, येईन बाई, माझी तुम्हाला विनंती आहे, ते नानांना चोबे नानांना फोन लावा ना प्लीज. जावाय बापू तुम्हाला पण विनंती आहे, एकदा फोन लावा.
तुम्हाला जा म्हणून सांगितलं.
ए लाव रे, लाव लाव त्या नानाला फोन. जाऊ दे एकदाच काय होईल ती होईल. लाव त्या, घे बोलवू त्या नानाला. ह्यांनी तर पक्का आमच्या घराचं वाटोळं केलंय. आमचं पहिलं घर काय होतं ताजमहाला, आता आता काय नुसता घराचा ब- कचरा करून टाकलाय.
जरा थांब आहे, थांब.
लाव फोन पटकीन.
हॅलो, हा नाना कुठे आहेत?
हा बोल ना. गावात आहे, बोल ना.
घरी येता का?
का रे,
हा थोडं काम होतं, या ना.
काय झालंय काय?
नाही काय नाही, तुम्हाला घरी आल्यावर कळेल या.
बर बर, आलो आलो.
हा येऊ राहिले, हा, येऊ राहिले ते आले ना ते तुमचं काय असेल मिटून घ्या, लगेच निघा, थांबू नका इथं अजिबात.
काय म्हणले? ही पोरगी नाही मला तर नांदवायची नाही. तुझं म्हणणं काय आहे सांग मला.
नाही मला बी नकोय, नको मला.
हा असली बॅद घातली घरात
नाही
हा
आणि ती जन्माला घातलंय तुम्ही.
ते ना
ती कसं केलं असतं पण ते आणि उरा बसायला घातलंय जन्माला ती आणि एक ती पोरगी तसलीच आणि ती तसलीच. पोरगी बी तिच्यावरच पडली नाही तर.
आणि ती पोरगी बी माझी नाहीये, मला काय माहित कोणाची.
कुणाची आहे मग? कुठे गेली ती शान खायला?
अ, अस- असं नका बोलू जावाय बाप्पू, माझ्या पुरीवर असं अन्न घेऊ नका तुम्ही.
एवढा घाणेरडी वळण लावली का पोरीला?
अहो तुमची नाही तर कोणाची आहे ती?
ए तुला फाडफाड करू नका रे, एका लाथीत तुला उलटी पालती करेन, बोलू नको जास्त. बाप आले म्हणले लाडात आली काय?
करा अक्षय, काय आले तुम्ही का?
नाना, काय नाना, माझ्या पोरीचं वाटोळ केलं तुम्ही.
आमच्या दारात नका भरल्या घरात दारात एकाने गैवर घालू,
अरे अरे एक मिनिट थांबा, नका लय बडबड करू. काय झालं
गैवर घालायचा बंद करा म्हणा.
अ तात्या, तात्या, ओ तात्या, थांबा जरा दोन मिनिटं. काय झालंय काय? ए, काय आलं रे?
पुढं काय झालं?
मग कबूल रडते पाहुणे?
काय पाहुण्याला काय आले?
चुकी केली का त्यांनी पोरगी देऊन तुम्हाला? हा हा काय येत?
चुकी केली काय येतं त्या पुरीला? उंडगा देवारा घरात घातला आणि माझ्या घराचं वाटोळ केलं तुम्ही दोघांनी.
नाना, येणी आणि जावईनी माझ्या पोरीला आणि नातीला हाकलून दिल तेव्हा घरातून.
मिली तर नव्हती ना, जिवंत आणली ना.
ए काय बोला तर तुम्हाला काय आकलीच भाग आहे का? अरे लहान लेकरू होती ती, अजून काय एवढं काय चेचलेलं बिचलेलं आहे काय?
सगळं कळतंय आणि तेवढंच का नाही काय?
अरे सगळं कळतं.
आ
अरे पण ती आता बारीक आहे, तिला समजून सांगितलं प्रत्येक काम तर करीन ना काम.
काय काय बारीक आहे ती? बारीक काय आहे ती पोरगी? काय येडमून झाली का? काय कानात न झाली? बारीक आहे, कवर बारीक, कवर सांभाळून घ्यायचंय.
कवर सांभाळून घ्यायचं मग करीन.
आ सगळं कळतंय आणि कामाचंच कळा नाही बाई.
अरे अक्षय, तुला बी समजत नाही का?
नाना, लग्न जमावाच्या टायमाला मी तुम्हाला म्हणलो होतं माझी लाडकी पोरगी, तुम्ही म्हणले काही त्रास नाही होणार. आता हे बघायला भेटतंय का मला?
तुम्ही मला तुम्ही मला हे बोलले खाली तर बोलले का?
आ?
आम्हाला ती पोरगी नांदवायची नाही.
हा
नांदवायची नाही
हा नाही नांदवायची, माझ्या लेकाला मी दुसरी करून देईल.
नक्की ना?
हा हा.
बघा बर का, गाठ मायाशी तुमच्याशी नाही वाटोळ करून टाकीन.
अहो तुमच्याशी काय अजून दहा जणांसंग गाठ करते. कुणाचं? माझं?
हो.
अजून माझ्या घराला काय उमऱ्याला कुणाचा धक्का जर लागला ना तर बघा मग.
अक्षय समजून सांग, अक्षय समजून सांग.
समजून काय सांगायचंय?
नाना, नाना, मा मा मी माझं एक म्हणणं आहे, मी माझ्या पोरीला आणि नातीला घेऊन जाणार आहे.
तसंच आता काय तिला काय ओळखत नाही काय मी आता तिला
मला बाकीचं माहित नाही.
तुम्ही थांबा
मी माझ्या पो हो
पण आम्ही कुठं दादावली ठेवा म्हणून इथं?
थांबा थांबा जराशी थांबा. घेऊन गेलं ना तर परत येणार नाही.
नकोयच आम्हाला, आम्हाला ती पिढा नकोयच. तसली बेत कवा घरातनं बाहेर निघते ना तेवढीच वाट बघू नये आम्ही.
तात्या चला, मी येतो तुमच्या कोर्टात.
हो, मी माझ्या पोरीला आणि नातीला.
तुम हो बरं आहे ना मग
हो,
कशाला
पोलीस स्टेशन जावं लागलं ना, ते पुरीचं बरं वाईट करायला त्याला काय पर्याय?
काय आ- आम्ही कुठं काय तिला हानमार केली का काय केलं ते?
हानमार केली तिच्या अंगावर वळ येतं. तात्या बसा खाली.
ए
पोलीस स्टेशनचं ब्या दाखवता काय आम्हाला तुम्ही?
हा भ्यावत दाखव.
ए काय चाललंय?
पोलीस स्टेशनचं ब्या दाखवता काय?
हे पोरगी नांदी ना, ती पुरीला बिचारीला हाकलून दिले.
आ
आणि तुम्हाला म्हणत होते यांच्यात मध्यस्थी करू नका, पण तुम्ही काय अजिबात ऐकत नाही.
हे या पोरीच्या अंगावर बघा किती वळ येत, या पायात नातीला पण मारलंय खूप.
हे काय समजत नाही. यांना लय श्रीमंतीची गुरमाई आहे, यांची गुरमाईच उतरत नाही.
आ?
त्या पोरीला लय त्रास देतात.
तुम्ही मा ऐका.
सकाळीच येऊन बघितलंय मी.
श-
तू घरी तुझ्या सुनाचं आणि लेकाचं बघ,
ए,
काय माझ्या सुनाचा अगं आमच्यात अजिबात भांडण तंडण होत नाही.
आमच्यात इश्काला येऊ नकोस तू. आमच्यात भांडण लावायला ती का तुझी घरात सून आणि लेक काय करते ती बघ जा.
अरे
अगं बघ ना, आमच्या घरचा कधी तुला आवाज येतो का? शेजारीच राहतो ना. आ तुला एक तर सून भेटत नव्हती, इकून तिकून आम्ही पाहुण्यांना सांगून तुला सून करून दिली. आणि तुला सकाळी रोज सकाळ संध्याकाळ भांडण असते, सकाळीच येऊन मिटवलंय मी.
ही पिढा पडली ना आमच्या घरात.
अगं काय अगं बाईला त्रास दिल्यावर काय होतंय तुला माहिती आहे ना?
नाना, मी ना मी माझ्या पोरीला आणि नातीला घेऊन जाणार आहे. मला पोरगी नाही नांदवायची, कारण नाही नांदवायची. मी त्यांचे पाय धरले, विनवण्या केल्या, पण त्यांनी काय ऐकलं नाही.
चला मग, पाया पडायला लावलं एवढ्या मोठ्या माणसाला तुम्ही. अरे गरीब आहे पण त्याला काहीतरी इज्जत आहे.
मला माझी पोरगी नाही नांदवायची, मी माझ्या पोरीला घेऊन जाणार आहे.
तात्या तुम्ही चला, माझ्या गाडीत बसा, आपण डायरेक्ट पोलीस स्टेशनला.
हो चालेल,
पोलीस
कशाला कुठं
हो
स्टेशनला
जाता?
हो.
हो,
थांबा
हो, नको नको.
चल गे बाई.
थांबा बसा इथं.
नीट समजून सांगा ना इथं.
अ बसा इथं, इथं बसा. पोलीस स्टेशनला
मग आता त्या पुरीच्या पोलीस स्टेशनला केस करावं लागेल, कोर्टात जावं लागेल. तुम्ही या तिथे कोर्टात भेटू आपण.
हा,
काय केलं आम्ही?
नाही कशाला
यांना कोर्टात वळल्याशिवाय यांना समजायचं नाही.
तिला हानमार एवढे मोठे वळ दिसते, हानमार नाही दोन
ही बघा पोरीच्या पाठीवर हे बारक्या पिल्लाला मारलं.
अहो नवरा बायको नवरा बायकोच्या भांडण होतात की.
आता भांड्याला भांड लागतच ना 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 एवढं काय मनावर घेता?
हा
अरे तुमची तर रोज सकाळ संध्याकाळ अर्धावर ऐकायला येतो. काय आमच्या बाईला त्रास देता तुम्ही?
तू घरी निघ तुझ्या, तू घरी निघ.
काय घरी निघा, गावच्या रोज सून आहे तुला.
तुझ्यामुळे तर आमच्या घरात भांडणं लागलंय आणि वाटोळं झालंय तुझ्यामुळं. तू घरी निघ.
अगं आम्ही सून करून दिली तुला.
बरं मी काय म्हणतो, दोन मिनिटं ऐक ना. मी काय म्हणतो, एक तर पुरी भेटत नाहीत, दुसरी गोष्ट तुम्हाला जी दुसरी करायची आवश्यक ना, ती दुसरी तर आम्ही होऊन देणार नाही.
हा हम्म हम्म
त्याला किती येणे द्यावं, तुम्ही लय जागेदार आहेत ना, तुम्ही भेटा मग.
अहो पण नाना नवरा बायकोच होतं भांडण, कशाला एवढं लक्ष द्यायचं आपण?
पण तू अहो, नवरा बायकोचं मग सासूचं काम आहे ना सांभाळून घ्यायचं का सासू बी आणू लागती?
मी कधी हाणलं तिला? इचरावर तोंडावर मी कधी हाणलं का तिला?
होय रे, तुला सासूने आणलं नाही का?
हाणलं का मी?
आम्ही बघितलंय, मी सकाळी मी आल्यावर
मी हाणलं का?
नाही मारलं का?
बाईने
खरं सांग बाळा, नानांसमोर खरं सांग, कुणी मारलं तुला?
मी हाणलं का तुला?
अगं मानसी, मी बघितलंय. बोल बोल.
तू दम नको देऊ, तू दम नको देऊ तिला.
कुणी? मी दम ना.
बघा नाना ऐका, अहो यांना
आणलं तुला काम आहे. अरे प्रपंच जर मोडला ना तर असाच मुडीत निघेल.
अहो सासू सा प्रत्येकाच्याच घरात आहे, सासू सुनाचं होतं थोडंफार, नवरा बायकोचं बी होतं. एवढं काय म्हणावं घ्यायचं या?
इतकं नाही होत. तू मारते डायरेक्ट पोरीला, सासू सुनाचा इतकं होत नाही.
तुम्हाला एक स्पष्ट सांगतो मी, तुम्हाला स्पष्ट सांगतो, पोरगी नांदायची नाही एवढं मला दोन मिनिटात शब्दात दोन उत्तर.
नाही, मला पोरगी नांदवायची नाही, मी माझी पोरगी नात घेऊन जाणार आहे.
तात्या तात्या तुम्ही थांबा, तात्या तात्या तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही पाय नका धरू कोणाचे, तुम्ही थांबा.
थांबा दोन मिनिटं.
तुम्हाला पोरगी नांदवायची की नाही दोघांना एकाच बाबतीत सांगा फक्त दोनच मिनिटात.
अक्षय
ना चुकलं माझं.
गाठ आपल्याशी. हा
काय त्या पोरीचे हाल, काय ते नातीचे हाल केले, काय ते लेकरं.
अरे सोन्यासारखं लेकरू आहे, त्याला गोरा रंग तरी ठेवला रे तुम्ही.
ती पोरगी पहा ना, काय पांढरी शिपीत नाच झाली यांना, यांना उलशी कौतिक नाही त्या पोरीचं.
ना ना चुकलं माझं, घेतो आम्ही पोरगी सांभाळून, कारण की सगळ्या सुनापेक्षा माझीच सून चांगली होती, पण मलाच कळलं नाही आणि मला सुनातलं तत्व घ्यायचं कळलं नाही, माझं चुकलं. जाऊ द्या, घेतो सांभाळून आम्ही.
अरे ते सोन्यासारखं लेकरू तिला तरी हाय रे कपडे नीटनेटके तुमचे.
नाही नाही सोन्यासारखं नाही, जाऊ दे बाई, काय चुकलं. आणि
तात्या काय होत नाही, रडू नका तुम्ही, भिवू नका, मी आहे ना
तात्या आजपासून तुमच्या पोरीला धक्का लागणार नाही, एवढी आमची जबाबदारी.
तात्या, मी आहे, तुम्ही काळजी नका करू.
उठा तुम्ही, माफ करा, मी असं करायचं नव्हतं, कारण की
तात्या उठा उठा तुम्ही, काही होत नाही, मी आहे ना, मी आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ अजिबात, मी आहे.
कारण श्रीमंतीची मला लय ही होती, मी श्रीमंत होती, तुम्ही गरीब घराण्यातले होते, म्हणून मी तिचा एवढा अत्याचार केला.
एवढ्या मोठ्या माणसाला रडवलं बाई यांनी.
पण जाऊ द्या, गरीबाचीच पोरगी माझ्या घरात खाईल ना तेवढंच माझं आयुष्य चांगलं होणार आहे.
अहो आई बापाला काय पाहिजे, पोरगी आणि नात जावाई सगळे व्यवस्थित असले तर बापाला तेवढंच आनंद आहे, बाकी काही नाही.
हो चुकलं माझं, शेजारच्या बायकांवर मी विश्वास ठेवला, माझ्या सुनाला मी त्रास केला, हीच माझी मोठी चुकी आहे. मी हो का दोघांचं पाय धरते, माझं माफ करा,
नाही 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 पाय नका पडू, पाय नका पडू.
चुकलं माझं बी चुकलं, परत नाही होणार.
माझं चुकलं, मी हाणलं मारलं तिला.
अक्षा, ए अक्षा, तुला सांगतो परत असल्या तक्रारी आता कामा नाही.
नाही नाही
आणि तुम्ही पुरीच्या आता पुरीच्या विषयी एवढे कायदे कडक झाले तर तुम्हाला सांगतो, पोरगी सोडायचं तुम्ही विचार बी करू नका, तुमची अख्खी प्रॉपर्टी जाईल.
अहो बाप जरी न्यायला आला ना स- सणाला जरी, तरी आम्ही पोरगी लावत नसतो आता.
जाऊ का अक्षा, परत ऐकायला नाही आलं पाहिजे.
हा, नाही नाही परत नाही.
माणूस जर परत माझ्याकडे आला तर माहित का वाईट नाही.
नाही नाही
चल रे चल, जाऊ का आम्ही?
अहो मामा थांबा, जेवण बिवण करून
हो हो
नाही काहीच नको, पोरीच्या घरचं
नाही चहा
चल.
या या
पाणी पण नको. माझे फक्त माझी नात, माझ मुलगी आणि माझी जावाई, तुम्ही सगळे आनंदात राहा, मला एवढंच बास, बाकी काही नको.
चहा तरी घ्या.
फक्त तुम्ही नको, तुमचा चहा पण नको.
चला चहा तर घरात तरी बसा.
जाऊ का बाळा? हा सुखाने राहा, सांगितलेलं काम ऐकत जा. हा हा जाऊ का पिल्लू? हा?
नका काळजी करू आता.
काय?
चालन, येऊ का?
हो, चला.